ब्रह्मकमळ हे अत्यंत पवित्र, दुर्मिळ आणि दिव्य फूल आहे. पण हे ब्रह्मकमळ फक्त हिमालयीन भागामध्ये आढळतं. उत्तराखंड राज्याचं हे राज्य फूल आहे. कारण ब्रह्मकमळाच्या वनस्पतीसाठी जे पोषक वातावरण आहे ते फक्त हिमालयाच्या भागातच आढळून येतं. मग आता महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतात लोकांकडे जे ब्रह्मकमळ आहे ते कोणतं फूल आहे? आणि ब्रह्मकमळाबद्दल बरेच समज, गैरसमज सुद्धा लोकांमध्ये आहेत. ते सगळे आपण दूर करणार आहोत आजच्या या व्हिडिओत. तेव्हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की ऐका आणि चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. मंडळी, आधी बोलूया हिमालयात आढळणाऱ्या ब्रह्मकमळाबद्दल. हे जे ब्रह्मकमळ आहे त्या ब्रह्मकमळातूनच ब्रह्मदेव प्रकट झाले असं म्हटलं जातं. हे brahma kamal kedarnath, बद्रीनाथ इथे महादेवांना वाहिलं जातं. या ब्रह्मकमळाला दिव्य मानलं जातं आणि हे ब्रह्मकमळ पूजेमध्ये वापरणं अत्यंत पुण्यदायी मानलं जातं. आणि सुरुवातीलाच म्हटलं तसं हे ब्रह्मकमळ जे तुम्हाला आत्ता चित्रामध्ये दिसतंय हे उत्तराखंड राज्याचं राज्यफूल आहे. हे तिथेच पाहायला मिळतं. महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतामध्ये हे फूल पाहायला मिळत नाही. असेलच कुठे तर अपवादाने म्हणू शकतो, पण हे फूल हिमालयीन भागातच येतं. या हिमालयात आढळणाऱ्या ब्रह्मकमळाचे आयुर्वेदात भरपूर उपयोग सांगितलेले आहेत. बऱ्याच आजारांवर हे उपयोगी आहे हे संशोधनातून सुद्धा सांगितलं गेलं आहे. ब्रह्मकमळाचं हे फूल मनोकामना पूर्ण करणारं फूल आहे. त्याचबरोबर जे ध्यानधारणा करतात, ईश्वर प्राप्तीसाठी साधना करतात, त्यांना मन शांत ठेवण्यासाठी हे फूल मदत करतं, सकारात्मक ऊर्जा देतं असं सुद्धा मानलं जातं. हे फूल सुद्धा वर्षातून एकदाच उमलतं आणि त्याचबरोबर रात्रीच्या वेळी हे फूल फुलतं. जुलै ते सप्टेंबर हा काळ असतो हे फूल येण्याचा. आता वळूया दुसऱ्या प्रकाराकडे, जे महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतात बऱ्याच जणांकडे पाहायला मिळतं ते ब्रह्मकमळ. त्याचं खरं नाव आहे एपिफायलम ऑक्सपेटलम. हे झालं या फुलाचं शास्त्रीय नाव. पण याला डचमन पाईप्स कॅक्टस किंवा क्वीन ऑफ नाईट असं सुद्धा म्हणतात. महाराष्ट्र आणि दक्षिण भारतामध्ये याच फुलाला ब्रह्मकमळ म्हटलं जातं. मूळ ब्रह्मकमळ जे हिमालयात आढळतं आणि महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतात ज्याला ब्रह्मकमळ म्हटलं जातं, या दोन्ही फुलांमध्ये काही साम्य आहेत. ते साम्य म्हणजे सगळ्यात पहिली गोष्ट, ही दोन्ही फुलं रात्रीच फुलतात. वर्षातनं एकदाच या वनस्पतीला फुलं येतात. दोन्ही फुलांचं देवतांच्या पूजनामध्ये अनन्यसाधारण महत्त्व आहे. ही दोन्ही फुलं देवतांना अर्पण करणं हे मनोकामना पूर्तीदायक मानलं जातं. पण या दोन्ही वनस्पतींमध्ये मूळ फरक हा आहे की या दोन्ही वनस्पती वेगवेगळ्या जातीच्या आहेत. ब्रह्मकमळ जे हिमालयात आढळतं ते सूर्यफूल वर्गातल्या जातीचं आहे आणि जे फूल इकडे दक्षिण भारतात आणि महाराष्ट्रात ब्रह्मकमळ म्हटलं जातं ते कॅक्टस निवडुंग प्रकारातलं आहे. दोन्ही फुलं सुगंधित असतात. दोन्ही फुलांचा सुगंध हा मनाला मोहून टाकणारा असतो.
ज्या फुलाला एपिफायलम ऑक्सिपेटलम म्हटलं जातं, जे फूल महाराष्ट्रात किंवा दक्षिण भारतात आढळतं, त्या फुलाचं सुद्धा ज्योतिषशास्त्राच्या दृष्टीने, वास्तुशास्त्राच्या दृष्टीने भरपूर महत्त्व आहे. हे रोप ज्यांच्याकडे असेल त्यांच्या घरात सकारात्मक ऊर्जा राहते असं म्हटलं जातं. हे फूल ज्यांच्या घरामध्ये फुलतं ते सुद्धा त्या फुलाची मनोभावे पूजा करतात. ब्रह्मकमळ मुळात रात्री फुलत असल्यामुळे त्याचा संबंध चंद्राशी मानला जातो. त्याचबरोबर ग्रहदोषांवर सुद्धा हे ब्रह्मकमळ मदत करतं असं ज्योतिषशास्त्र सांगतं. मनोकामनापूर्तीसाठी ब्रह्मकमळ फुलल्यानंतर ते महादेवांना अर्पण करावं किंवा भगवान श्रीहरी विष्णूंना अर्पण करावं असं सांगितलं जातं. ब्रह्मकमळ जेव्हा फुलतं तेव्हा सगळ्यात आधी त्या झाडाची पूजा केली जाते. मित्रांनो, तुमच्याकडे ब्रह्मकमळ असेल तर कमेंट करून नक्की सांगा, तुमचा त्या बाबतीतला अनुभव कसा आहे ते सुद्धा सांगा. त्याचबरोबर तुमच्याकडे जे रोप आहे त्याला फुलं येत नसतील तर काय करावं यासाठी एक व्हिडिओ आमच्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो व्हिडिओ नक्की बघा. त्यामध्ये ब्रह्मकमळाच्या वनस्पतीला फुलं येण्यासाठी कुठल्या प्रकारचं वातावरण लागतं, कशा प्रकारची माती लागते या संदर्भात मार्गदर्शन केलेलं आहे. त्याचबरोबर ब्रह्मकमळाबद्दल तुम्हाला आणखीन जाणून घ्यायचं असेल की ब्रह्मकमळ ज्यांच्या घरी असतं त्यांना कुठले कुठले अनुभव येतात या संदर्भातला व्हिडिओसुद्धा आपल्या Lokmat Bhakti चॅनलवर आहे, तो सुद्धा नक्की बघा. ब्रह्मकमळाविषयी सविस्तर माहिती देणाऱ्या व्हिडिओंची लिस्ट तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये मिळेल.
मंडळी, वास्तुशास्त्र, ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र यासारख्या विषयांवर तुमच्या मनात काही शंका असतील तर त्या कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा. तुमच्या प्रश्नांची उत्तरं घेऊन येण्याचा प्रयत्न आम्ही नक्कीच करू. त्याचबरोबर आणखीन कोणत्या विषयांवरचे व्हिडिओ तुम्हाला ऐकायला आवडतील ते सुद्धा कमेंट करून सांगा, म्हणजे तुम्हाला हव्या असणाऱ्या विषयांवर सुद्धा व्हिडिओ घेऊन आम्ही येऊ. ज्योतिषशास्त्र, अंकशास्त्र, वास्तुशास्त्र यांसारख्या विषयांवरचं योग्य मार्गदर्शन तुमच्यापर्यंत पोहोचवण्याचा आमचा हा प्रयत्न आहे. तेव्हा तुमच्या शंका कमेंट बॉक्समध्ये नक्की विचारा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओंसाठी Lokmat Bhakti चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर सुद्धा क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओंचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसंच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेजला फॉलो करायला विसरू नका.